होत आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे.
हे जे महाशय आहेत ना, हे महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत आणि त्यांचं नाव आहे बाबासाहेब पाटील. हे बेताल वक्तव्य करणारे सहकार मंत्री असं खरं तर यांचं नाव पाहिजे होतं. कुणी उठायचं आणि शेतकऱ्यांना काही बी बोलायचं हे नाही चालणार. आणि यांनी काय वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय, काय तुझ्या घरातले पैसे मागतो का, तुझी प्रॉपर्टी विकून तू आम्हाला पैसे देणार आहे का? सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांवर कर्ज झालंय आणि ती आमची लूट वापशी आम्ही मागतोय. काय कुणाचं घरदार लुटून कोणी काय देत नाही. आणि अजित पवारासारख्या मंत्र्यांनी असे बेताल वक्तव्य करणारे लोक सहकार खातं त्यांच्या हातात दिलं. खरं तर अजित पवारांनी अशा लोकांचा लगेचच्या लगेच राजीनामा घ्यायला पाहिजे होता. शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून यायचं आणि तिथं जाऊन त्यांची बदनामी करायची, हे असलं खपून घेतलं जाणार नाही. ताबडतोब असल्या मंत्र्यांचा राजीनामा देऊन सहकार खातं एखाद्या सुसंस्कृत, शिकलेल्या, अक्कल असलेल्या माणसाकडे द्यायला पाहिजे होतं.